महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी नाशिक शहर व ग्रामीण तसेच अहमदनगर शहर ग्रामीण, मालेगाव शहर ग्रामीण यांचा पदाधिकारी मेळावा तसेच खासदारांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन मुंबई नाका येथील तूप साखरे लॉन्स येथे करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चैनीथला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष नानाभाऊ पटोले, विधिमंडळ काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, महाराष्ट्र विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार सतेज बंटी पाटील, नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माजी आमदार शिरीष कोतवाल, नाशिक शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, हेमलता पाटील, वत्सलाताई खैरे, राहुल दिवे, लक्ष्मण जायभावे, राजेंद्र जायभावे, स्वाती खैरे, त्याचबरोबर काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मेळाव्यासाठी उपस्थित होते. यावेळी काँग्रेस कमिटी नाशिक जिल्हा अध्यक्ष माजी आमदार शिरीष कोतवाल यांनी आपल्या भाषणात मतदारसंघ देऊन पाठीवर हात ठेवा, काँग्रेसचे उमेदवार निवडून आणू असा विश्वास व्यक्त केला.
तिरंगा दिला पाहिजे आणि हा जिल्हा परत एकदा काँग्रेसमय झाला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही काम करायला तयार आहोत, तुम्ही फक्त लढवा, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. बोलण्यासारखं सांगण्यासारखं फार आहे, तर त्यांनी आधीच सांगितलं या ठिकाणी आपल्याला मोजकंच बोलायचं आहे. तुम्ही ज्या जागा आम्हाला द्याल, इगतपुरी आपलीच आहे. मागच्या वेळा नाशिकमध्ये देखील आपण लढवली होती. मागच्या वेळा नाशिक तालुक्यातले, बागलाण तालुक्यातले देखील बरेच लोक आले, त्यांचं म्हणणं आहे, अनिल दादांचं म्हणणं आहे की आम्हाला नांदगाव आणि बागलाण तालुक्यात पाहिजे. या जागा.
त्याचबरोबर नाशिक शहर अध्यक्ष आकाश छाजेड यांनी आलेल्या उपस्थित सर्व मान्यवर कार्यकर्त्यांचे आभार मानत काँग्रेस पक्ष सत्तेवर येणं हे गरजेचं असल्याचं सांगितलं.
राज्यस्तरीय हा मुद्दा होऊ शकतो आणि हे जर लोन उठलं ते भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सरकार उखडल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी आपल्याला ग्वाही देतो.
आणि या देशातील चित्र बदल. 56 इंचीची छाती सांगणाऱ्यांची छाती राहुल गांधींनी एका झटक्यामध्ये 32 इंचावर आणली आणि जे छाती दाखवत होते छाती अर्थात इकोडली, बारीक झाली. वर करून, मान वर करून, छाती वर पुढे करून मिरवणारे होते. लोकसभेमध्ये राहुल गांधींनी जर उभे राहिले तर त्यांचा चेहरा बघण्यासारखा होता. ही शक्ती आणि ताकद आपल्या नेत्यांनी आपल्यामध्ये निर्माण करून दिली. वक्फ बोर्डाचा विषय आला, समिती पुढे गेला नाही. त्या वक्फ बोर्डातल्या जमिनीच्या संदर्भात धर्मामध्ये मुसलमान आमच्या अल्पसंख्याक समाजामध्ये त्या जमिनी हडपण्याचा, त्या जमिनीवर दुसऱ्याला ताबा देण्याचा, त्या संस्थावर, त्या ट्रस्टवर इतरांना नेमून आपसामध्ये भांडण लावण्याचं पाप करणार ते बिल होतं.
त्याचबरोबर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राहुल गांधी हे संसदेत उभे राहताच 56 इंचांची छाती ही 32 इंच झाल्याची म्हणत महाराष्ट्राची वाट लावणाऱ्या सत्ताधारी पक्षावर कडाडून टीका केली आहे. नाशिकच्या तुपसाखरे लॉन्स येथे नाशिक शहर व ग्रामीण त्याचबरोबर खासदारांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन काँग्रेस कमिटीच्या वतीनं करण्यात आलं. Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.